घावणे बनलेत. काय प्रियाज?
रसगावणे.
रस घावणे, रस्ता बनलेला आहे.
शर्विलचं वाडगे घेतलंस तू.
राहू दे आता.
नाव दे ना मला काय.
आणि आईने घावणे बनवलेले आहेत.
रसने गावणी घेतलात काय?
मस्त.
आहेत.
घावणे झालेत तयार, शेवटचे उरलेत आता, है ना? घावणा पडलेला आहे मस्त.
बाहेरचं कोणतरी आलंय. तुला बोलव.
घावणा पडलेला आहे तिच्यावरती. एवढे घावणे बनवलेत हे, एवढे 20-20 घावणे झाले असतील, है ना? वा. काहीतरी चमचमीत बिर्याणी दिसते आणि स्पेशल कसली कोणाची आहे? ताट दाखवा बघू. हा, हे बघा, ताट भरलेलं आहे दोघांचं. हे दोन उत्सव मूर्ती आहेत. आज यांचा लग्नाचा वाढदिवस आहे ना, ॲनिव्हर्सरी, त्यानिमित्त बिर्याणी स्पॉन्सर केलेली आहे, आहे ना? आणि सासरे भाऊ गप्पाने खातायत इकडे, दोन्ही सासरे भाऊ आहे. काय हा हा. आणि ही गँग एवढी मोठी, किती गँग आहे मग? 10, 12, 14 माणसं. सगळ्यांनी ताटं भरून घेतले बघा केवढे, किती खातात ते बघून घ्या. हा, कोण किती खाते? हां, हे कोण कोण आहे सांगा बघू. आनंदी, अनिकेत, शर्वील, शर्वील. हां, इथे कोण आहे? शुभ्रा, ही सानू आणि अनन्या, प्रिया, वहिनी, मनीषाताई, काकी आणि काऊ आणि भाऊजी. काऊ तर ताटत नाही आणि बाबा गप्पाने खात आहेत. काय नो कमेंट्स. काय ते बिर्याणी चांगली झाली आहे म्हणून नो कमेंट्स आहे वाटतं. हा? हे माझं ताट. हा? अण्णा अण्णा म्हणतात पेकत नाही मला तिला. हा, अनिकेतला पण आवडलेली दिसते, गप्पाने तोंड खाली करून खातोय. हा, नाही का आवडली? भात नाही. हा हा, मच्छी पाहिजे म्हणतो. एक गँग दिसते मागे, कुठे चालले? मासे पकडायला. मासे पकडायला चालले सगळे गँग. कोण कोण आहे सगळे? सगळे शरीर पासून, काऊ पासून, भाऊजी आणि शुभ्रापर्यंत. आता किती मासे भेटतायत ते बघूया नदीवरती. चला जाऊया. इकडून चला.
खाऊ. चला खाली टाका नंतर. हो इकडे चला, ह्या रस्त्याने खाली जायचं. इकडे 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 या रस्त्याने चला. हा पिका फणस खातोय मदर. हा अर्धा खाऊन टाकलाय. पळाला पळाला. कुठे सांग मंकी कुठे? कोण दिसला का तुला? तिकडे राजापूर दिसते पुढे, ती खणले म्हणून ते गदूळ आहे. ते वाटत राहिलं ना खाली. मग सगळं भरलेलं ना, बॉर्डर काहीच नाही.
पलीकडे पण माणसं आहेत.
सगळी गँग पोचली आहे. हा शर्विल कुठे आहे? चला आपण ट्राय करूया जाळ्यावरती.
आम्ही मासे पकडायला आलेले आहोत. बॅकग्राऊंड म्युझिक लागले. इकडे शर्विल पण आहे. शर्विल
स्माईल मम्मा, हाय कर मम्माला. हाय. तो तिकडे बघतो काहीतरी.
ए आम्हाला मासा मिळालेला आहे.
आला.
चला चला, 7 वाजलेले आहेत आणि आता काय मासे 5-6 भेटले आहेत मोठे मोठे पंजावर. दाखव बघ, आतमध्ये खोलून दाखव. खोल वहिनी खोल. हां, किती मासे भेटलेत बघू आपण. ओके, 5-6 प्रकारचे सगळे 5 प्रकारचे 5 भेटलेत.
वरती आहे.
हां हां, 5 प्रकारचे 5 आहेत पण भेटलेत. हा ना शर्विन?
इथे सेल्फी काढ रे.
हां चला, हे नदी आहे मस्त, गदू पाणी आहे, पाणी खोल आहे इकडे. भाऊजी ट्राय करतायत मस्त.
काय ट्राय, ते एकच जातो गट्टा तो, असा रुंद पण होत नाही.
इकडे काहीतरी मस्त प्लॅन चाललेला आहे. वडे वडे बनवतात.
कोणाला सांगतो, तू कोणाला सांगतो सगळ्यांना?
वडे बनवतात, वडे.
आणि आता काय लय मजा आहे.
पार्टी आज एकदम.
आता वडे, वाव.
दुपारी चिकन बिर्याणी, आता चिकन वडे.
वडे थापतात.
हे बघ, पकड.
हा, थांबा थांबा.
फुगलाय.
दिसतोय का?
हा, मस्त, भारी काम आहे. भरपूर वडे झालेत. वा, फुललेत. होलवाले नाही, हे खेडचे नाहीत, हे राजापूरवाले आहेत.
राजापूरचे.
राजापूर.
वा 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 वा, मस्त.
फणस पिकून गेला. उद्या खाऊया.
कोणी खाल्लाच नाही. चिकन फ्राय चाललेलं आहे आणि तिकडे वडे करतात. Happy anniversary, happy anniversary सगळ्यांना, सगळ्यांना आहे. भाऊजी आणि बेबी. ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए, हॅपी अॅनिव्हर्सरी, ए हॅपी अॅनिव्हर्सरी.
हॅपी
हा, हॅपी अॅनिव्हर्सरी.
आणि भाऊजी.
थांब थांब प्रिया. हा, बरोबर बरोबर बरोबर.
वहिनी, तुमचा आता.
हा. काय चाललंय तुझं सगळ्यांच्या इथं? काय चाललंय? हा, काय चाललंय तुझं? हा, सगळे जेवतायत ना. हे आमचं गांगोदेवाचं मंदिर गावचं. हा, रस्त्यावर एक दुकान आहे धोपट्यांचं. ही वरची तळी आणि छोट्या तळीवर आम्ही आलो आहे. कोण नव्हतं म्हणून जरा पाणी प्यायला आलो आहे मस्त. आहे कोणच नाही. हे पूर्वीचा दगड काढला आहे, दगडाची टाकी पूर्वीची है ना. आणि ते बघा, कपडे धुवायला त्याच्यावर फळी ठेवली आहे आणि त्यावर कपडे धुवायचे आणि मध्ये होल, म्हणजे पाणी उडणार नाही. आणि हे पाणी कुठून येते? वरून झऱ्यावरनं. पूर्ण नॅचरल वॉटर, मिनरल वॉटर.
मस्त पाणी.
पी पी बघू, शरीराला डुबायला पाहिजे बघा. आणि ही इकडे ह्याचं पाणी ह्या टाकीत साचून त्या बागेला द्यायचं. आता कोण बघत नाही बाग, खोताची बाग होती ती. हं?
ती परत सरडे सरडी, कलरफुल सरडी, सरड सरडे, कलरफुल कलरवाले सरडे पळापळी करतात. हां, सरड आहे
तो कुठे आहे?
हा कलरवाला.
कुठे आहे भाई? कुठे तो?
हा काय, हा बघा.
हा लहान आहे तो. हा काळा.
दोन पळापळी करतात. हा हा काय
हा तो वर एक आहे.
है ना?
सरडा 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 फोटो काढतो.
महिलावर एक फणस आहे. कोणाचा हा वांडा? हा कोण?
पंगेरकरचा.
पण हा कोण पंगेरकर?
पिकलाय काय रे?
किती फणस लागलेत बघ.
पिकलाय.
हा, पिके भरपूर आहेत.
हो.
इथेच बघा ते वरपासून खालपर्यंत.
पिके कुठे आहे? हा काळा हा पिका आहे ना रे?
हां.
काय जातो बघ.
कोण आहे तो पक्षी? मस्त गाणं म्हणतोय. संरक्षण आतमध्ये एंट्री करायला.
एंट्री करायला की काय बघ.
बघ अशी इथून एंट्री करायची गोल गोल. नाही काहीतरी त्यांचा चोर दरवाजा असेल काय ते बघा, आहे ना?
नाही, इकडे बंद आहे. हं?
चोर दरवाजा असेल तो.
हा वरून खाली जायचं असं.
बघ आता.
बरोबर.
पोपळीचे बागा दिसत आहेत, निळा आकाश, नंतर होळीचा देव आणि हे मस्त मंदिर आपलं नवीन है ना, नवीन नवीन कलरफुल झालेलं आहे. आता आत जाऊन बघूया कसं दिसतंय ते. जीर्णोद्धार व्हायचं आहे. सगळं कलरफुल केलेलं आहे मस्तपैकी रेडी. हां, सगळं हे पण करायला पाहिजे होतं ना, अंगण पण करून घ्यायला पाहिजे होतं.
ही ओळी किती एवढी कशा तोडली काय?
तोडली काय कळत नाही. हो हो.
हे हे बघ.
हां, इथे काहीतरी दिसतंय.
डुकरं एवढी मारला.
ओके, हे देवाला, बाहेरच्या देवाला हे डुक्कर मारू तेवढे हे त्याची दात, पाय, डोकी सगळे बांधून ठेवले.
डोकी, डोकं नाही.
डोकं पण आहे ते काय सुळ्यावालं.
कुठे? सुळ्यावर.
आतमध्ये गेला ना तुम्ही?
गेलो होतो.
पॉलिश बिलिश केलेला मस्त दरवाजा आहे.
हे कसे काढून ठेवले तुम्ही?
हां,
हे कसे काढून ठेवले रे?
वा. गावावर एकदम मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आणि आपला गांगोदेव.
सजावट केली मस्त. गोटम भाऊजी आणि प्रतिभाताईंचं घर, नवीन घर. आज वास्तुशांती होती, तर आम्ही आलो सगळे. जेवण बिवण झालं आहे. तर असं प्रशस्त असं अंगण आहे आणि हे पत्रे वत्रे घालून झाले. झोपाळ्याची अरेंजमेंट आहे. चला आतमध्ये घर बघूया. भाऊजी पण आलेले आहेत. हा दाखवायला मुंबईला ना प्रशस्त. वा, पंखे विंखे लावून अरेंजमेंट केली आहे मस्त, गरमी होणे म्हणून. आणि हा पॅसेज आहे मस्त. किती फुटाचा आहे? 5 फुटाचा पूर्ण घराला. आणि एंट्री आहे मस्त. वा, हा असा हॉल आहे मस्त प्रशस्त, 20 बाय 20 फुटाचा. पूजा झाली, पूजा झालेली आहे वास्तुशांतीची. होम पण झालं आहे. आणि असं प्रशस्त असं घर आहे. हे अर्धा पार्ट पहिला होता, आता नवीन पार्ट. सगळे जेवायला बसले लेडीज गाव. मोठे मोठे रूम आहेत सगळे. तिकडे सेम आहे ना ते जुनं, ते जुनीच. हा जुने जुने पण जुनं आहे, हे जुनंच आहे ना इकडे. हे किचन, हे किचनचं ना ते. ओके, लादीने टाईल्स लावले का इकडे? हे सेमच आहे. आणि टेरेस डबल झालं ना, टेरेस डबल. चला टेरेसवर जाऊया. मागे पण मस्त जागा आहे. जेवण करतायत ना सगळे.
होय तर.
झालं, परत कमी पडले काय?
भात जरा कमी.
संध्याकाळी. हा पाण्याची सोय मस्त आहे इकडे.
होय, पाणी आमचे पाणी आटत नाही.
आणि जांभळा झाड आहे ना मस्त. बापरे, केवढं आहेत, आहेत की काय?
जांभळ जांभूळ
नाही धरली नाही आहेत वाटतं.
धरून सोपली.
संपली ना सीझन.
मग एका बिया विकल्या.
बापरे, का हा एप्रिलमध्ये धरली ना
कधीच सोपली. हो.
ही बाय. आता इकडे मागची ही छोटी पडदी आणि हा एंट्री आहे. जुनीच गडचीवर जायची एंट्री आहे. चला जाऊया आता मस्त.
हे मुलं खेळतात मस्तपैकी. अरे ए, ए, केवढी मजा चालली आहे तुमची. सावकाश सावकाश लागेल तारा. हा गच्ची केवढी आहे, बापरे, एकदम मोठीच्या मोठी गच्ची. फ्युचरसाठी पिलर टाकून ठेवले आहेत, म्हणजे आणखी रूम टाकू करू शकतो आहे ना. असं मस्तपैकी थोडंसं एक असा व्ह्यू आहे मस्तपैकी. आपला घरापेक्षा छोटा आहे थोडं, आणि समोर एक घर आल्यामुळे थोडं अंगण अर्ध दिसते होते. बाकी वाडीतली घरं मस्त. हे मंदिर हायवेवरून हातिवल्याचा हायवे, हातिवला राजापूर म्हणजे मुंबई गोवा हायवे. असा मस्त नजारा दिसतोय. राजापूरचा ब्रिज, विश्रामगृह आणि त्यापुढचा नजारा. हे आहे पुलाच्या खालचं हनुमान मंदिर. पूर्ण दगडातलं बांधकाम आहे, है ना. सगळं सभागृहापासून एंट्रीपासून कळसापर्यंत, कळसाला प्लॅस्टर केलं आहे, बाकी पूर्ण दगडातलं बांधकाम. आणि हा आपला छोटा पूल. नदी मस्त वरती आले, त्यामुळे पाणी दिसते भरपूर. आणि हा आपला नवीन पूल.